उत्सव आनंदाचा हा बंधमुक्त छंदाचा. उत्सव आनंदाचा हा बंधमुक्त छंदाचा.
पूर्णवाद महोत्सवाची जय्यत आहे तयारी. चला जाऊ पारनेरी, चला जाऊ पारनेरी. श्री क्षेत्र पारनेर येथे आयोजित होणाऱ्या 74व्या पूर्णवाद महोत्सवाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. पूर्णवाद सम्राट विद्यासागर सद्गुरुनाथ परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांच्या असीम कृपेने या वर्षीचा गुरुशिष्य मेळावा व दत्तमूर्ती स्थापनोत्सव आंतरराष्ट्रीय पूर्णवाद महोत्सवाच्या स्वरूपात साजरा होत आहे. 21 ते 27 मे 2025 या कालावधीत संपन्न होणाऱ्या या आनंद उत्सवात सहभागी होण्याकरता पूर्णवाद परिवाराचे सदस्य विविध देशांमधून श्री क्षेत्र पारनेर येथे जमणार आहेत. तेव्हा पूर्णवाद महोत्सवाची जय्यत आहे तयारी. चला जाऊ पारनेरी, चला जाऊ पारनेरी.
उत्सव आनंदाचा, उत्सव आनंदाचा, उत्सव आनंदाचा.
नमस्कार मंडळी, आपल्या वैश्विक पूर्णवादी परिवाराचा आंतरराष्ट्रीय पूर्णवादी सोहळा पारनेर येथे 21 ते 27 मे या दरम्यान साजरा होत आहे. या आनंदमय सोहळ्यामध्ये भाग घेण्याकरता मी मिलिंद जोशी न्यूजर्सी USAहून यायला निघतोय गुरुग्रही. आपण पण येताना पारनेरी. जय पूर्णवाद.
उत्सव आनंदाचा, उत्सव आनंदाचा.
Guru Mantra iMedia, the mantra beyond intelligence.